अरे वा, आज जीबोंनी फार छान जेवण दिलंय.
वा, एकदम छान जेवण झालं बरं का. आणि जेवणाची व्यवस्था छान केली होती जी बोंडीवर. आपण जे भाऊच्या आंब्याच्या बागेत जाऊन येऊ, फेरफटका मारून येऊ.
ओ म्हणा बाप रे, ओ जी भाऊ, अरे देखा हो, अरे कीड लाग जायले हो. पाहुणो काय आहे ना?
हा, इथं कीड लागेल दिसते. कृषी साहेबाला बोलवा.
आलो आलो आलो.
काय बी कोणत्या प्रकारची कीड आहे हो?
बुरशी आहे.
साहेब, याच्यावर काही सोपा उपाय सांगा हो.
फार छान प्रश्न विचारला मित्रा. याच्यावर एकदम घरगुती सोपा उपाय म्हणजे बोर्डोपेस्ट.
साहेब, बोर्डोपेस्ट नाव ऐकलेलं आहे, पण ते कसं तयार करतात?
बोर्डोपेस्ट तयार करण्यासाठी लागणारे साहित्य: मोरचूद एक किलो, चुना एक किलो आणि पाणी दहा लिटर. मो सर्वात प्रथम मोरचूदचे द्रावण तयार करायचे. एका प्लास्टिकच्या बादलीमध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये पाच लिटर पाणी घ्या, त्यात एक किलो मोरचूद टाकून ते पूर्णपणे विरघळून घ्या. दुसऱ्या दुसऱ्या एका प्लास्टिकच्या बादलीमध्ये पाच लिटर पाणी घेऊन त्याच्यात एक किलो चांगला ताजा चुना टाका आणि तो चांगला ढवळून हे द्रावण तयार करा. त्याच्यानंतर दोन्ही द्रावण एकत्र करायचे आपल्याला. त्याच्यामध्ये मोरचूदचे सर्वात प्रथम मोरचूदचे द्रावण घ्या, त्याच्यात एका हात दुसऱ्या हाताने चुन्याचे जे आपले तयार झालेले द्रावण आहे ते हळूहळू मिक्स करायचे आणि हे व्यवस्थित काठीने हलवून घ्यायचे. आपले द्रावण जर तयार झाले हे आपण कसे ओळखायचे, तर त्याच्यासाठी लोखंडी ब्लेड किंवा सुरी घ्यायची, ती त्याच्यामध्ये मिक्स करायची. जर ती लाल किंवा तांबूस थर जमा हो झाला तर ते आपले द्रावण व्यवस्थित झाले नाही असे समजायचे. प्रकारे तयार झालेले बोर्डोपेस्ट झाडाला लावावे.
बोर्डो पेस्टचे फायदे तरी सांगा हो.
तसे तर बोर्डोपेस्टचे खूप फायदे आहेत. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे झाडाच्या लागणारी जी बुरशी असते ती बुरशी आपली याच्यामुळे कंट्रोल होते. दुसरा फायदा, हे घरच्या घरी आपल्याला तयार करता येते, स्वस्त असते, त्याच्यामुळे घरच्या घरी आपण तयार करू शकतो. तिसरी तिसरा फायदा म्हणजे झाडावरती जो खोडकिडा येतो तो खेड खोडकिडा याच्यामुळे नियंत्रणात येतो. त्याच्यानंतर झाडावरती जे जमिनीतून उद्भवणारे कीड आहे त्याचं नियंत्रण होत असतं. असे याचे खूप सारे फायदे आहेत.
वा साहेब, आपण फार चांगले आणि घरगुती उपाय सांगितले. मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो, विनंती करतो की आपण सर्वांनी आपल्या फळझाडांना बोर्डो पेस्ट लावून आपल्या उत्पन्नासोबतच झाडाचं देखील आयुष्य वाढवूया.